या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती, आमचे ज्येष्ठ सहकारी सहदेवजी पेटकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुलजी पंडित, माझे तरुण सहकारी आणि एक युवा उद्योजक, त्यांनी या शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, ते सिद्धेशजी ब्रीद, Sangmeshvar तालुक्याचे प्रमुख प्रमोदजी पवार, Ratnagiri तालुका प्रमुख बाबूशेठ महाप, चिपळूण तालुका प्रमुख शरदजी शिवगण, माजी सभापती कृष्णाजी हरेकर, सिद्धेशचे आई बाबा दोघेही व्यासपीठावर आहेत, संदीपजी रहाटे, अनिशजी खान, निहार कोवळे, मनोहर गुरव, माजी सभापती मनीषाताई गुरव, वसंत उसगावकर, रुपेश घाग, ओंकार चव्हाण, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आणि सिद्धेश्वर प्रेम करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व या विभागातील शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आज हा कार्यक्रम बघितल्यानंतर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली असेल आणि या भागात आल्यानंतर काही लोकांना वाटायचं की आमचाच बालेकिल्ला आहे, पण सिद्धेशनं सिद्ध केलंय या शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, ज्या शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यामध्ये शिवसेना आल्यानंतर त्या महाराष्ट्र राज्याच्या सर्वसामान्य घटकासाठी शिंदे साहेबांनी काम सुरू केलं. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सगळ्यात चांगलं काम करणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अनेक दिवस काही लोकांच्या मनामध्ये शंका होती की सिद्धेश नक्की कुठच्या शिवसेनेचा भगवा गळ्यामध्ये घालणार आहे, पण आज सिद्धेशनं शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा भगवा गळ्यामध्ये घातला आणि अनेकांच्या, गडकर साहेब, अनेकांच्या शंकांना पूर्णविराम मिळाला की सिद्धेश आता एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि मला काकांना आणि काकींना एक शब्द द्यायचा आहे, सिद्धेशला तुम्ही माझ्या ताब्यात दिलाय, आता चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. त्याचं राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं तो समाजकारण करतोय, राजकारण करतोय, सामाजिक काम करतोय. आणि मला असं वाटतं की या भागामध्ये ज्यांची मक्तेदारी होती ती मोडण्याचं काम सिद्धेशनं आपल्या कामातनं केलं आणि म्हणून हजारो लोक या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वारकऱ्यांचा सत्कार देखील सिद्धेश आपण सगळ्यांनी मिळून केला. आपण अनेकांचे सत्कार करत असतो, पण साक्षात पंढरपुरामध्ये जाऊन माऊलीचं दर्शन घेणाऱ्या लोकांचा सत्कार हा आपण सगळ्यांनी मिळून केला. याचा अर्थ या व्यासपीठावर माऊलीचं दर्शन देखील आपल्याला झालं. आणि म्हणून ज्या विठू माऊलीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे त्यांना घाबरण्याची अजिबात काही आवश्यकता नाही. मला मगाशी कृष्णाजी आरेकर सांगत होते की कुणबी समाजाच्या समाज भवनासाठी आपण काय काय केलं ते सांगितलं पाहिजे. आणि मला म्हणाले की मगाशी जे भाषण केलं ते तुम्ही मोहल्ल्यामध्ये केलं, त्याच्यामुळे ते भाषण आता इथं केलं पाहिजे. सहदेव बेटकर त्याला साक्षीदार आहे. बेटकर साहेब बरोबर ना? अनेक लोकांना तुम्ही घेऊन माझ्याकडे आला होता, तुम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. सहदेव बेटकरांनी पुढाकार घेतला होता, बाकी कोणी घेतला नव्हता. सहदेव बेटकरनी घेतला होता म्हणून माझ्याकडे यायला मिळालं, आता यायला देखील काही लोकांना मिळालं नसतं. तयार असू देत नको असू देत, मला काही फरक पडत नाही. तुम्ही तयार होता की नाही? आणि सहदेव बेटकर साहेबांनी आणि कृष्णाजींनी एक प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला की Sangmeshvar तालुक्यातलं कुणबी भवन हे अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधून झालं पाहिजे. बेटकर साहेब, आपल्याला माहीत असेल की यापूर्वीचे सगळे पालकमंत्री हे मुंबईचे होते, त्याच्यामुळे त्यांना कडवई माहीत नव्हतं, तुरळ माहीत नव्हतं, तुरळ फाटा माहीत नव्हता, कडवई फाटा माहीत नव्हता. ते सगळ्यांना आपल्याला फाट्यावर मारून परत मुंबईत निघून जायचं. त्याच्यामुळे त्यांच्या मागं लागून पहिले 60 लाख रुपये जे आपण मंजूर करून घेतले त्याचे साक्षीदार देखील तुम्ही आम्हीच होतो. आणि तत्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जी आहे त्या शिवसेनेच्या नेत्यांनी तुम्हाला आणि मला काही शब्द दिले होते की स्वतःकडनं पक्षामार्फत 5 लाख रुपये देणार आहे, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केलेली होती. परंतु त्यांना ती काही संधी मिळाली नाही. आम्ही सगळे गुवाहाटीला गेलो आणि गुवाहाटीला गेलो नसतो तरी काही बेटकर साहेब तुम्हाला ते 5 लाख रुपये मिळाले नसते. पण ज्यावेळी बेटकर साहेब मला भेटायला आले तेव्हा बेटकर साहेब मी तुम्हाला असं सांगितलं की पुढच्या 5 दिवसामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून पूर्वीच्या नेत्यांनी 5 लाख रुपये तुम्हाला सांगितले होते, मी तुम्हाला 48 तासामध्ये 11 लाख रुपये देतो असं सांगितलं. शरद किती दिवसामध्ये आले? 48 तासामध्ये आले. आणि नुसते 48 तासामध्ये 11 लाख रुपये आले नाहीत, तर जी या Sangmeshvar तालुक्याच्या कुणबी समाजाची अस्मिता आहे ते कुणबी भवन पूर्ण करण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली जे जिल्हा नियोजन मंडळ आहे त्याच्यातनं देखील 50 लाख रुपये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दिले, हे देखील मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. पण दिलं की सगळं मीच दिलं असं सांगणारे देखील काही लोक आहेत.
लोकांना सांगितलंय, पण लोकांच्या ते आता गळी उतरवलं पाहिजे, कारण खोटं बोलणाऱ्यांची टोळी या परिसरामध्ये फार मोठी आहे.
लोक बोलत नाही हो.
काही करायचं नाही, खोटं बोलायचं आणि खोटं बोलून त्याचं श्रेय फक्त आपल्याला मिळवायचं, ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना कधीच घेतली नाही. 50 लाख रुपये जर दिलेच, 11 लाख रुपये पण दिले, पण मी जिल्ह्यातल्या कुणबी समाजाला एक शब्द दिला होता की जो 65% समाज हा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचा बदल घडवत असतो, जो आमच्यावर प्रेम करतो, त्या कुणबी समाजाला प्रत्येक तालुक्यामध्ये कुणबी भवन बांधून देईल. आणि मागं नाही आलो, दापोलीमध्ये 3 गुंठे जागा दिली, Sangmeshvarमध्ये आपण करतोय, चिपळूणमध्ये करतोय, आणि फक्त कुणबी समाजाला आणि अजून जे जाती धर्म आहेत त्यांना देखील समाज बांधवांना समाज भवन बांधून देण्यासाठी MIDCचा मी कायदा सिद्धेश बदलला आणि Ratnagiri शहरातली 2 एकर जागा ही या सगळ्या जाती धर्माला द्यायचा मी निर्णय घेतला. त्याच्यातली 10 गुंठे जागा हे मी Ratnagiriच्या कुणबी भवनासाठी देतो. आणि एवढंच नाही, बाबूशेठ या ठिकाणी तालुका प्रमुख म्हणून आहेत. माझ्याकडे जाकादेवी नावाचं एक गाव आहे, तुम्हाला माहीत असेल, ज्या ठिकाणी त्या जिल्ह्यातलं पहिलं कुणबी भवन बांधलं गेलं, शामराव पेजे साहेबांनी बांधलं. त्या भवनाचा देखील जीर्णोद्धार करण्याचा आम्ही निर्णय घेतला. शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब Sangmeshvar तालुक्याला 11 लाख रुपये देत आहे, आमच्या Ratnagiri तालुक्याच्या कुणबी भवनाला देखील द्या. पुढच्या 24 तासामध्ये ते 11 लाख शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला Ratnagiriला देखील मिळाले. आम्ही 1 कोटी रुपयाचं कुणबी भवन ते आम्ही जाकादेवीला बांधतो. त्याच्यामुळे फक्त राजकारणासाठी राजकारण केलं नाही आणि राजकारण करून पैसा कमवला नाही, तर अनेक यांना इथल्या परिसरातल्या पदं देण्यामध्ये देखील माझा सिंहाचा भटकर साहेब वाटा होता. बाबूशेठ तुम्हाला चांगलं माहिती आहे, पाकिट कोणाचं आलं होतं हे देखील कोणाला माहीत नव्हतं. अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे. काही लोक तर माझ्याबरोबर गोपाळला नाश्ता करायला आले होते आणि तिथं मी 9:30 वाजता सांगितलं, इथं नाश्ता काय करतोस, उपाध्यक्ष झाला बाबा तिकडे जा. म्हणजे त्यांनी राजकारण मला कोणी शिकू नये. आणि मी नक्की संयमी आहे, मी सहसा कोणाबद्दल वाईट बोलत नाही, कोणावर टीका करत नाही, पण मागून जे दादागिरी करतात त्यांना मी थारा पण देत नाही. आणि म्हणून मी विनंती केली काही लोकांना पक्षामध्ये या, याचा अर्थ का मी काय हतबल नाही, तुम्ही नाही ते हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि इथला जिल्हा परिषद सदस्य हा समोरच्याचं डिपॉझिट घालून आम्ही निवडून आणणार आहोत, ही आज आम्ही शपथ घेतो.
आणि त्याच्यामुळे प्रत्येकानं संयमानं वागलं पाहिजे, प्रत्येकानं संयमानं बोललं पाहिजे. स्वतःला आवाज वाढवता येतो याचा अर्थ समोरच्याला आवाज वाढवता येत नाही अशातला भाग नाही. स्वतःला दादागिरी करता येते याचा अर्थ समोरच्याला दादागिरी करता येत नाही अशातला भाग नाही. सिद्धेश, मी ज्यावेळी पहिली निवडणूक लढवली 2004ला, तर अनेक मातब्बर माझ्यासमोर होते, अनेक मातब्बर. बाबूशेठनं माहिती आहे, काही लोक तलवारी घेऊन होते, काही लोक ढाल घेऊन होते, काही लोक कुकरी घेऊन होते, पण तरी देखील माझ्या मतदारांनी त्यावेळी मला 6000 मतं निवडून दिलेलं आहे. तर राजकारण मला शिकवण्याची आवश्यकता नाही. Ratnagiri जिल्ह्यातल्या राजकारणाचं वातावरण हे शांत असलं पाहिजे या मताचा मी आहे. कोणी कुठच्या पक्षामध्ये काम करू दे, त्याला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, परंतु दादागिरी करून कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल, या जिल्ह्याचा पालकमंत्री उदय सामंत आहे एवढं काही नाही, फक्त लक्षात ठेवावं. कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवता येतो. अनेक लोक वाढवतात, अनेक लोक संयमाने वाढवतात, अनेक लोक आपला विचार पोचवतात, परंतु या भागात कार्यालय उघडायचं नाही, या भागात शाखा लावायची नाही. काही सातबारे आमचे आम्ही कोणाच्या नावावर करून दिलेले नाहीत. त्याच्यामुळे इथं जे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत त्यांना मी सूचना वजा विनंती करतो की आपल्याला कुठच्याही परिस्थितीमध्ये Ratnagiri जिल्हा परिषद जिंकायचीच आहे. त्याच्यामुळं संघटनेचं काम देखील जोरदार झालं पाहिजे. मला आताच सिद्धेशनं सांगितलं की आपल्या देवळाच्या पाठची संरक्षण भिंत बांधायची आहे. मी ग्रामस्थांना आताच शब्द देतो की संरक्षण भिंत मंजूर झाली असं समजा, त्याचं एस्टिमेट माझ्याकडे पाठवा, मला सगळेच्या सगळे पैसे दिले जातील. शेवटी आपल्याला विकास कामं करून लोकांची मतं जिंकायची आहेत, लोकांची मतं मिळवायची आहेत. लोकांवर दबाव आणून, लोकांवर दादागिरी करून अशा पद्धतीची मतं आपल्याला नको आहेत. आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना सांगितलंय, पदाधिकाऱ्यांना सांगितलंय की जर आपल्याला विश्वास संपादन करायचा असेल तर आपल्याला काम करावं लागेल. आणि आपलं सुदैव आहे की आपले नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आज सर्वसामान्यांचा नेता म्हणून ते काम करतायत. एक रिक्षावाला महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. इथं रिक्षावाले आहेत की नाही? किती आहेत?
पाठीमागे बंडी आहे.
नाही, हल्ली मी रिक्षावाल्यांना भरपूर घाबरतो. पाठी पण आहे. तुम्हाला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आज रिक्षावाल्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुमच्याबद्दल अनेक गोष्टी वाईट बोलल्या जातात. मुख्यमंत्र्यांना देखील रिक्षावाला म्हणून हिणवलं जातं, पण या महाराष्ट्रामध्ये 9.5 लाख रिक्षावाले आहेत आणि ते 9.5 लाख रिक्षावाले किमान 50 लाखाच्या लोकांना रोज ने आण करत असतात.
शिंदे साहेबांनी पहिल्यांदा निर्णय घेतला की ज्या घटकातनं मी लहानाचा मोठा झालोय त्या सगळ्या रिक्षा बांधवांसाठी, रिक्षावाल्यांसाठी देशातलं पहिलं रिक्षावाल्यांचं महामंडळ स्थापन करण्याचा जर निर्णय कोणी घेतला असेल तर तो तुमचे आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आज उजव्या बाजूला सगळ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, त्यांचा ST प्रवास 50% केला, 75 वर्षाच्या वरच्या लोकांना प्रवास मोफत करून टाकला. अशा पद्धतीचं काम करणारे हे शिंदे फडणवीस आणि पवार सरकार आहे. मला शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की आजचा कार्यक्रम झाला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. आजचा कार्यक्रम झाला, कार्यालयाचं उद्घाटन झालं म्हणजे आता 2-4 कार्यकर्ते त्या ठिकाणी बसतील, सिद्धेश त्या ठिकाणी बसेल म्हणजे आपली जबाबदारी नाही, असं समजून कृपा करून कोणी काम करू नये. मी आज 12-12, 16-16 तास काम करतो, कधी कधी 18-18, 20-20 तास काम करतो. मी आठवड्यातनं कदाचित 3 दिवस 18 तास काम करत असेल, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दररोज 18 ते 20 तास काम करतात आणि ते आपल्यासाठी काम करतात. त्याचं भान शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना असणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी असं म्हणत नाही की तुम्ही 18 तास काम करा, मी म्हणतो फक्त दिवसातला 1 तास आम्हाला द्या, 1 तास फक्त वाडीवर जाऊन बसा, कुठच्याही वाडीवर जाऊन बसा, त्यांच्यावर जाऊन गप्पा मारा. आपण जी काही विकास कामं केलेली आहेत त्या शिवसेनेमार्फतच्या विकास कामांची चर्चा त्या ठिकाणी करा. आणि जर आपले विरोधक असतील त्यांच्याकडे जायचंच नाही ही भूमिका कोणी घेऊ नये, त्यांच्याकडे देखील आपण गेलं पाहिजे. शिंदे साहेब कशा पद्धतीनं चांगलं काम करतायत हे आपण त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आणि एक नेता ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासाची संकल्पना आखतो, Ratnagiri ठिकाणी 500 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज देतो, ते सर्वसामान्यांच्या मुलांसाठी देतो, अशा एकनाथ शिंदेच्या मागं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे, म्हणजेच शिवसेनेच्या मागं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. ही भूमिका आपण पटवून सांगितली पाहिजे, कारण शेवटी ही आपली जबाबदारी आहे. आज आपण पद देतो, पद मागतो, पण पद दिल्यानंतर त्या ताकदीनं आणि त्या तडफेनं काम केलं पाहिजे. मला आठवतं, मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात 1998 सालामध्ये केली. त्यावेळी देखील बाबूशेठ माझ्यावर होते, राहुलजी त्यावेळी पलीकडे होते, पण माझे हितचिंतक होते. पण आम्ही कधी घाबरलो नाही. आमच्यासमोर त्यावेळी 5, 10, 15 लोक असायची, पण त्या 15 लोकांमधनं आज 90,000चं मताधिक्य माझ्यासारख्याला Ratnagiri तालुका देतोय. याचं कारण आम्ही संपर्क ठेवला, आम्ही लोकांशी चर्चा केली, आम्ही लोकांचा विश्वास संपादन केला आणि विश्वास संपादन केल्यानंतर त्याची प्रचिती काय येते, तर मी गुवाहाटीला गेल्यानंतर सुद्धा मी कोणालाही सांगून गेलेलो नव्हतो, पण अख्खा मतदारसंघ माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं ठामपणानं उभा राहिला आणि जेवढ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या 100% आम्ही जिंकल्या.
शेवटी कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा संपर्क महत्त्वाचा आहे, नेतृत्व आपलं मोठं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आशीर्वाद वंदनीय बाळासाहेबांचा आहे. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा हा संदेश दिला, त्याच मार्गावर सिद्धेश आणि त्याचे सर्व सहकारी चालतायत, हे देखील आमच्या सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमात बघितलेलं आहे. मगाशी ज्या कार्यक्रमाला मी गेलो होतो, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सिद्धेशनं 10 संगणक हायस्कूलला दिले. मला असं वाटतं की त्या 10 संगणकाची किंमत आज कोणाला कळणार नाही, पण त्या संगणकावरनं भविष्यातले शेकडो इंजिनियर तयार होतील आणि ते सांगतील की उदय सामंतच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिलेल्या 10 कॉम्प्युटरवर सिद्धेश आम्ही शिकलो आणि इंजिनियर झालो. खऱ्या अर्थानं त्यावेळी ते कॉम्प्युटर सार्थकी लागतील. आज आपल्या माणसाला आपण ओळखायला थोडंफार मागं पुढं करतो. मी मगाशी देखील गाडीमध्ये सांगत होतो की शेवटी घरकी मुर्गी दाल बराबर. त्याच्यामुळे सिद्धेश जे काम करतोय ते किती लोकांना पटतंय मला माहीत नाही. आणि सिद्धेश काम करत असताना अनेक काळी मांजरं आडवी जातात, त्याच्याकडे बघण्याची देखील आवश्यकता नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये एवढंच केलं, मी टीका करणाऱ्यांना कधीच उत्तर दिलं नाही, बदनामी करणाऱ्यांच्या नादाला लागलो नाही. मी लोकांचा विश्वास संपादन केला, लोकांमध्ये गेलो आणि म्हणून आज लोक खऱ्या अर्थानं विश्वास ठेवून आपल्यासोबत जे उभे आहेत. म्हणून मी सगळ्या तालुका प्रमुखांना सांगितलं की जिल्हा परिषद आणणं ही माझी एकट्याची जबाबदारी नाही, तर अख्ख्या शिवसेनेची जबाबदारी आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती होईल, सगळे नेते मंडळी बसतील, तिकीट वाटपाचा कार्यक्रम करतील, पण ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याला निवडून आणून 56 पैकी 45 जिल्हा परिषद सदस्य हे Ratnagiri जिल्ह्याचे आपले असणार आहेत, हा संकल्प आज करून पदाधिकाऱ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि पदाधिकाऱ्यांना दुसरी मला एक विनंती करायची आहे, हे नाराजी सोडून दिली पाहिजे. मी माझ्या आयुष्यात कधी नाराज झालो नाही. नेत्यांना बघितलं तरी नाराज नाही, नेता हसला नाही तरी नाराज नाही, नेत्याने हात दाखवला तरी नाराज नाही. मला असं वाटतं की आपण समोरच्याचा पण देखील विचार केला पाहिजे. मला अनेक वेळा रोज भेटतात, साहेब हा नाराज झाला, कानात सांगतात, मग का नाराज झाला? तर तुम्ही हात दाखवला नाही, अरे हे काय कारण झालं? साहेब हा नाराज झाला का? साहेब तुम्ही हसला नाही. आता काय करायचं, त्याच्यासमोर जाऊन रडायचं, अरे बाबा नाही हसलो, आता पक्षाचं काम करतो, हे सगळं जरा सोडून द्या. शेवटी प्रत्येकाला ताण असतो, प्रत्येकाला जबाबदारी असते, त्याच्यामुळे अनावधानानं काही गोष्टी करत असतात, होत असतात. तर ते जाणीवपूर्वक कोणीतरी केलंय अशा पद्धतीचे सांगणारे लोक भरपूर आहेत, पण आपण आपल्या माणसावर विश्वास ठेवला पाहिजे, आपण आपल्यावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. आणि बेटकर साहेब आपण देखील आता जोरदार बाहेर पडलं पाहिजे.
तुम्ही भेटता तेव्हा रोज सांगता जोरदार बाहेर पडतो, पण नंतर जोरदार कुठं गायब होता तेच कळत नाही. डायरेक्ट पेपरलाच बघायला मिळतं सहदेव बेटकर नाराज, मीडियाला बघायला मिळतं सहदेव बेटकर नाराज. पण मला खात्री आहे, मी तुमच्या धाकट्या भावासारखा आहे, तुम्ही मला सोडून कुठेही जाणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. बरोबर आहे की नाही? आणि शिंदे साहेबांचं तुमच्यावर प्रेम आहे, त्यामुळे बेटकर साहेबांसारख्या नेत्यांना आता बाहेर पडलं पाहिजे. बेटकर साहेब, जिल्ह्यामध्ये तुम्ही जर फिरला तर तुमची ताकद आहे, समाज तुमच्याकडनं अपेक्षेनं बघतोय. आणि म्हणून घरात बसून राजकारण 2.5 वर्षात आपण भरपूर बघितलंय, थकलो, महाराष्ट्र थकला त्याच्यात घरात बसून राजकारणाचं. आपण आता काय घरात बसायची गरज आहे? जे आपले मुख्यमंत्री प्रत्येकाच्या घरापर्यंत जात आहेत, शासन आपल्या घरापर्यंत येतंय, शासन आपल्या घरापर्यंत येऊन उपाययोजना करतंय, अशा सरकारमध्ये आपण आता बाहेर पडलं पाहिजे. आपण बाहेर पडून काम केलं पाहिजे. आणि शेवटी जे नशिबात असतं ते घडत असतं बघा, जास्त आपण लोड घ्यायची कारण नाही. नशिबात जर नसेल तर डोकं आपटा, डोकं रक्तबंबाळ होईल, पण काय मिळणार नाही. पण नशिबात असेल तर कुणीही काही केलं तरी ते आपल्यापर्यंत चालत येतं. म्हणून नियतीवर आणि काळावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि ज्यावेळी ह्या गोष्टी आपण करत असतो त्याचवेळी राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकतो, हा सांगण्याचा अधिकार मला आहे. कारण या वर्षी राजकारणातली 25 वर्ष मला पूर्ण होत आहेत. त्याच्यामुळे थोडाफार माझा सल्ला घ्या, जास्त घेऊ नका, पण थोडाफार घ्या. आणि सल्ला घेताना मी एवढाच चांगला सल्ला देतो सगळ्यांना की आपल्याला जर लोकप्रतिनिधी बनायचं असेल, आपल्याला पंचायत समितीचं सदस्य व्हायचं असेल, आपल्याला ग्रामपंचायतीचं सरपंच व्हायचं असेल, जिल्हा परिषदेचं सदस्य व्हायचं असेल, तर माझ्या जिल्ह्यापुरतं पालकमंत्री म्हणून मी सांगतो, जो निवडून येणार आहे त्यालाच मी तिकीट देणार आहे आणि त्याची शिफारस मी एकनाथ शिंदे साहेबांकडे करणार आहे. माझा कोण उजवा आहे, कोण डावा आहे, कोण जवळचा आहे, कोण गोड बोलतो, कोण रागानं बोलतो, हे तिकीट वाटप जिल्ह्यामध्ये होणार नाही. जो निवडून येऊ शकतो, ज्या जिल्हा परिषद गटातून निवडून शकतो त्याला शिवसेनेचं तिकीट द्या, असं पालकमंत्री म्हणून माझी शिफारस ही एकनाथ शिंदे साहेबांना होणार आहे. किंवा व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना ही सूचना समजा, विनंती समजा, नाही तर इशारा समजा. घरात बसून तिकीट अजिबात नाही. अहो, वेळ पडली मित्रपक्षाला तिकीट द्यावं लागलं तरी चालेल, पण आपण फिरायला सुरुवात करा. घरात बसून कोणीही तिकीट आणून द्यायला ते काही एसटीचं तिकीट नाही किंवा रिझर्वेशन नाही, हे घे बाबा आणि 6 महिन्यांनी लढ, असं काय होणार नाही. हे कार्यालय जे आहे, मला असं वाटतं की हे सिद्धेशचं कार्यालय नाही, हे तुमचं सगळ्यांचं कार्यालय आहे, शिवसेनेचं कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याने येऊन बसलं पाहिजे. या कार्यालयामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याने येऊन शिवसेना म्हणून लोकांची कामं केली पाहिजेत. आज माझ्याकडनं आरोग्याची एक सुविधा मोठ्या प्रमाणात दिली जाते, त्या आरोग्याच्या सुविधेचा देखील फायदा आपण सगळ्यांनी मिळून करून घेतला पाहिजे. आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या तालुक्यातल्या, आपल्या गावातल्या कोणालाही आरोग्याची व्याधी राहणार नाही यासाठी शिवसेना म्हणून आपण काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीनंच आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
मला आठवतं, मी ज्यावेळी राजकारणाची सुरुवात केली, काय कार्यक्रम करायचा, कशा पद्धतीनं लोकांपर्यंत जायचं, तर मी आजही त्या डॉक्टरांचा उल्लेख या ठिकाणी करतो. डॉक्टर रमेश चव्हाण, जे आज 82-83 वर्षाचे असतील, आणि डॉक्टर परकार यांच्याकडे मी गेलो आणि त्यांना विचारलं की मला लोकांपर्यंत पोचायचं आहे, काय करायचं सांगा. त्यांनी काय सांगितलं असेल राहुलजी? त्यांनी सांगितलं, चव्हाण डॉक्टरनी, माझा मुलगा नितीन हा नवीन डॉक्टर बनून आलेला आहे. आणि परकार डॉक्टरनी सांगितले की माझी पत्नी ही अतिशय चांगली डॉक्टर आहे आणि सामाजिक काम करते. दर शनिवार रविवारी या दोघांना घ्यायचं आणि गावागावा वस्त्या वस्त्यांमध्ये कॅम्प लावायचे. भाऊशेठ, बरोबर आहे की नाही? आम्ही ते कॅम्प लावले, आम्ही गावागावापर्यंत पोचलो आणि एक वातावरण निर्माण झालं. माझ्याकडे काही विकास निधी नव्हता, मी काय आमदार नव्हतो, पण जो माणूस आमदार नसताना आम्हाला आरोग्याची सुविधा निर्माण करून देऊ शकतो, तो आमदार झाल्यानंतर सगळीच आमची कामं करू शकतो. या भावनेतनं 35,000चं लीड तोडून 6,000 मतानं मला Ratnagiri तालुक्यानं निवडून दिलं. माझी हीच अपेक्षा आहे, माझ्या सहकार्याने चांगलं काम केलं पाहिजे, चांगलं नाव कमवलं पाहिजे. आणि मी या कोत्या वृत्तीचा नाही. माझा गरीबातला गरीब सहकारी जर मोठा होत असेल तर त्याचे पाय ओढायचे आणि दुसरा कोणतरी त्या ठिकाणी द्यायचा, ह्या कोत्या वृत्तीचा मी अजिबात नाही. त्याच्यामुळं पक्षामध्ये तुम्हाला फार मोठं फ्रीडम आहे. पक्षामध्ये फ्रीडम म्हणजे दुसरीकडे जाऊन परत यायचं नाही, तर पक्षात काम करायचं फ्रीडम. आता तुम्हीच सांगितलं होतं म्हणून 15 दिवस तिकडे गेलो फ्रीडमनं, परत त्यांनी काही दिलं म्हणून इकडे आलो, असलं फ्रीडम नाही. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सक्षमपणानं काम केलं पाहिजे. आज एक अजून महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. आज सगळे वारकरी लोक या ठिकाणी बसलेली आहेत म्हणून मध्ये आम्ही लांजाच्या एका कार्यक्रमामध्ये होतो आम्ही सगळे, आणि लांजाच्या वारकऱ्यांनी मला सांगितलं की पंढरपूरला जायला आमची सोय होत नाही. शिवसेना काय काम करते मी तुम्हाला सांगतो. मी सगळी माहिती माझ्या मोठे बंधू भैयांच्या कानावर घातली आणि पुढच्या 8 दिवसामध्ये त्या सगळ्या वारकऱ्यांना आम्ही घेऊन पंढरपूरला गेलो. त्यांनी आल्यानंतर विचारलं एसटीचं भाडं किती झालं. आम्ही त्यांना सांगितलं 0 रुपये झालं. किती? 0 रुपये. आम्हाला पुण्य लाभलं की आम्ही लांजाच्या वारकऱ्यांना घेऊन पंढरपूरचं दर्शन करू शकलो. मला असं वाटतं की ही शिवसेनेची काम करण्याची पद्धत आहे. आणि जर आम्ही सगळे एवढ्या ताकदीनं तुमच्यासोबत आहोत तर मला असं वाटतं की याच्यामध्ये अजून काही विचार करण्याची आवश्यकता नाही. एक फार मोठं नेतृत्व आपल्या पक्षाला लाभलेलं आहे. ते संवेदनशील आहे, ते भावनाप्रधान आहे, ते लोकांमध्ये येऊन मिसळणार आहे, ते तुमची सगळ्यांची चिंता करणार आहे, तुमची काळजी करणार आहे. मग अशा नेत्याच्या मागं भरभक्कमपणानं आपण सगळ्यांनी मिळून हा जिल्हा उभा केला पाहिजे, हा तालुका उभा केला पाहिजे. आज या तालुक्याची परिस्थिती जर बघितली, Sangmeshvar तालुक्याची जर तुम्ही अभ्यास केला आणि हे व्यासपीठावर जेवढे बसलेले आहेत त्यांनी जर आजपासून ताकदीनं काम करायला सुरुवात केली तर रिझल्ट लिहून ठेवा, Sangmeshwarच्या 6च्या 6 जागा जिल्हा परिषदेच्या.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
6च्या 6 जागा या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून जाणार असतील. सिद्धेश दादा आगे बढो बरोबर आहे, पण सिद्धेश दादा काही 6 ठिकाणी उभं राहणार आहे काय?
6 ठिकाणी नको, पण शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे.
पण महत्त्वाची गोष्ट की तो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. म्हणून मी काकांना आणि काकींना पण सांगितलं, तुम्ही त्याची राजकीय व्यवस्था कशी लावायची त्याची चिंता करू नका. मी नाही तर स्वतः मुख्यमंत्री त्याच्यासोबत आहेत, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. पण आगे बढो म्हटल्यानंतर पिछे असले पाहिजे. आता कधी कधी परिस्थिती अशी होते, आगे बढो आगे बढो, आम्ही आपलं धावत पुढे जातो, मागं बघतो तर कोणच नाही, तर तसं पण व्हायला नको.
आता मागं बडो
आणि काही गोष्टी अशा असतात, सगळे आमच्या सोबत असतात आणि जे कधीही नसतात ते त्या गर्दीच्या पुढे उभे राहतात झेंडा घेऊन, आणि फोटो आल्यानंतर असं दाखवतात की हा मोर्चा मीच काढला, ही गर्दी मीच जमवली. तसं पण व्हायला देऊ नका. असे कोण असतील तर माझ्याकडे यादी देऊन ठेवा,
न द्यायला लागल.
त्यांना अगोदरच तिकडे पाठवून देतो, तिकडे काय ते करा. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आणि आजचा जो मेळावा आहे, आजची जी बैठक आहे, या बैठकीमध्ये प्रत्येक स्तरातला कार्यकर्ता आहे. आमच्या महिला भगिनी आहेत, तरुण आहेत, वयस्क लोक आहेत, वारकरी आहेत, आमचे मुस्लिम बांधव भगिनी आहेत, आमचे बालमित्र आहेत, सगळ्या पद्धतीचे लोक आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की इथं आता टांगापलटी करायचा. कोणाचा? पेटकर साहेब बाहेर पडा, टांगापलटी करायचा आहे. आणि अजिबात घाबरू नका, कोणाला घाबरण्याची गरज नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा सिद्धेशला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. विशेषतः पक्षाच्या वतीनं देखील देतो की पक्षाचं कार्यालय अशा ग्रामीण भागामध्ये त्यांना सुरू केलं आणि नुसतं सुरू केलं नाही तर हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये सुरू केलं. कार्यालयाचं काम असंच 24 तास सुरू राहील अशा पद्धतीची इच्छा त्याच्याकडनं मी बाळगतो, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं बाळगतो. आणि भविष्यामध्ये जे काही जिल्हा परिषदेला या बाकीच्या जिल्हा परिषद गटातनं मतदान होईल ते महायुतीच्या बाजूने असेल आणि समोरच्याचं डिपॉझिट गेलेलं असेल, एवढी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आमचा सगळ्यांचाच आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. फटाके लावलेत सगळीकडनंच, म्हणजे कुठनं लावायचे शिल्लक ठेवले नाही. काय बाबूशेठ, म्हणजे आजूला बाजूला इकडे तिकडे, हां हो त्यांच्या पण खाली फटाके लावलेत ना, आम्ही पण लावायचं, सगळीकडनंच फटाके लावलेत. त्याच्यामुळे ते फटाके तसेच ठेवून द्या. खासदारकीच्या निवडणुकीला आपल्याला फटाके लागणार आहेत, जिल्हा परिषदेच्या नंतर आपल्याला फटाके लागणार आहेत, आमदारकीनंतर आपल्याला फटाके लागणार आहेत. त्याच्यामुळं आपण विजयाचे फटाके वाजवायचे आणि पराजयाचे फटाके हे त्यांना ऐकायला मिळाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आजपासून आपण काम सुरू करावं एवढीच विनंती करतो. आपण फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.